नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर ह्या कंपनीच्या एक प्रात्यक्षिक प्लॉटवरती आहोत. तर इथं धरती ॲग्रोकेमिकल्सचं जगातील पहिलं संकरित वाण बबली ह्या वाणाची इथं लागवड केलेली आहे. संकरित चवळी बबली या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे जगातील सर्वप्रथम संकरित वाण आहे. या वाणाची लागवड करत असताना दोन ओळीतले अंतर हे 6 फूट ठेवायचं आहे आणि दोन झाडातील अंतर हे 2 फूट ठेवायचं आहे. बी लावल्यापासून या वाणाची पहिली तोडणी जी येते ते साधारण 55 ते 60 दिवसामध्ये पहिली तोडणी येते. या वाणाच्या शेंगा तुम्ही बघू शकता, हिरव्यागार 32 ते 33 सेंटीमीटरपर्यंतच्या शेंगा आहेत. उत्पादनाला चांगला आहे. याची तोडणी करत असताना एक दिवसाआड तोडणी करायची आहे. संकरित वाण असल्यामुळे याच्या तोडण्या ज्या आहेत ह्या भरपूर तोडण्या होतात. ॲव्हरेजली 70 ते 80 तोडण्या होतात. एकरी उत्पादन सांगायचं म्हणजे एकरी याचं 18 ते 20 टनापर्यंत एकरी उत्पन्न येते. तसंच हे बिगर हंगामामध्ये सुद्धा लागवडीसाठी उपयुक्त आहे. एक दिवसाआड तोडणीस उपलब्ध आहे. इतरही प्रचलित जे वाहनं आहेत चवळीमध्ये साधारण ज्या OP varieties आहेत त्याच्यापेक्षा हे वाहन तोडणीस 2 ते 3 तोडणीस लवकर येते. उत्पादनाला चांगलं आहे. या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे की मार्केटमध्ये जे चढ उतार होत असतात, बाजारभावामध्ये जे चढ उतार होतात, याच्या जास्त तोडण्या झाल्यामुळे याला मार्केटमध्ये जे किमतीमध्ये जे भावामध्ये चढ उतार होतात ती तफावत याच्यामध्ये कमी होऊन जाते. जास्तीत जास्त तोडण्या होतात आणि बिगर हंगामात सुद्धा लागवडीला हे वाण अत्यंत शेतकऱ्यास उपयुक्त आहे. याचं जे बियाण्याची किंमत आहे हे साधारण एक 500 बियांचं पॅकेट हे 2500 रुपयाला मिळतं आणि साधारण 1 एकरमध्ये याला बियाण्याचा जो खर्च आहे तो 20,000 रुपयापर्यंत येतो. पण याचं जे एकरी उत्पन्न आहे, एकरी उत्पन्न हे 18 ते 20 टनापर्यंत येतं आणि 18 ते 20 टनापर्यंत उत्पन्न येत असताना साधारण जर 20 रुपये जरी भाव गृहीत धरला किलोला तरी याचं 4 लाखापर्यंत उत्पन्न येतं आणि साधारण याचा ॲव्हरेजली जो खर्च आहे साधारण एक 70 ते 80 हजारापर्यंत एकरी ॲव्हरेजली खर्च येतो. त्यामुळे हे धरती सीडचं बबली हे वाण शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरलेलं आहे.